सांगतोय तुम्हाला, अर्थशास्त्रामध्ये दर सहा महिन्याला किंवा दर वर्षाला एव्हरी इयर इकॉनॉमिक सर्वे येतो, दरवर्षी इकॉनॉमिक सर्वे येतो, आर्थिक अहवाल येतो. ह्याच्यामध्ये दो एकशे पाचवी घटना दुरुस्ती, एकशे सहावी घटना दुरुस्ती, याच्यात घटना दुरुस्त्या येतात. ठीक आहे, तुम्ही बघितलं असाल की मागे आत्ता एक परीक्षा झाली तुमची, लेखा व कोशागारची परीक्षा झाली आहे, त्यानंतर तुमच्या बऱ्याचशा परीक्षा झाल्यात, बॉम्बे हायकोर्टची परीक्षा झाली आहे. भूगोलामध्ये तुम्ही बघितलं असेल की गोदावरी नदीवर क्वेश्चन आला, का आला की बाबा कुंभ आता तिथे होणार आहे. हे काय आहे? हे करंट अफेअर रिलेटेड एका टीचरचं काम आहे. तुम्हाला आता जे सुरू आहे लाईव्ह लेक्चर्समधून माध्यमातून तुम्हाला सांगावे, लाईव्ह करा, तुम्ही ऑफलाईन येऊन बसून करा. बट माझं तुम्हाला एक मत आहे की हे विषयासोबत कॉम्प्रोमाइज करू नका. अर्थशास्त्र दरवर्षी बदलते, राज्यशास्त्र कधीही बदलू शकते, भूगोल क भूगोल विषय बदलतो, त्यानंतर पर्यावरणामध्ये इंटरनॅशनल समिट्स होतात, त्यानंतर विज्ञानामध्ये बदल होत असतात, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, न्यूक्लिअर टेक्नॉलॉजी, आपण नवीन नवीन टेक्नॉलॉजीज बघतो. आणि प्रश्न प्रश्न आला परीक्षेमध्ये तर ह्या क्लासेसचं म्हणणं असतं की हा प्रश्न फक्त आणि फक्त तुम्हाला आला आहे सर कारण की करंट अफेअर्समध्ये होता. नाही, हा करंट अफेअर्सचा प्रश्न नाही, हा ह्या विषयाचा प्रश्न आहे. आणि हा विषय तुम्ही जर लाईव्ह लेक्चर्स कराल तरच समजेल. मित्रांनो, शंभर दोनशे तीनशे पैसे इथे मॅटर करत नाही, जो तुम्ही एक वर्ष देताय तो वर्ष ते वर्ष मॅटर करतं.